ग्रामस्तरावर प्रत्येक कुटुंबांना नळाद्वारे पिण्याचे शुद्ध पाणी नियमित मिळावे यासाठी प्रशासनातील सर्व विभागाने पुढाकार घेण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकर यांनी केले.
ग्रामीण भागातील कुटुंबांना नियमित, सातत्यपूर्ण, गुणवत्तापूर्ण शुद्ध पिण्याचे पाणी नियमित मिळावे यासाठी गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची जैविक आणि रासायनिक तपासणी FTK च्या साहाय्याने कशा पद्धतीने घ्यावयाचे याबाबत आज वेरूळ सभागृहात जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्ष जल जीवन मिशन पाणी गुणवत्ता कार्यक्रम अंतर्गत पाणी गुणवत्ता आणि संनियंत्रण सर्वेक्षण विषयक जिल्हास्तरीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ग्रामस्थांना नियमित पाण्याची तपासणी करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतमधून पाणी तपासणीसाठी निवडलेल्या कर्मचाऱ्यांमार्फत आपल्या गावातील पाणी नमुन्याची तपासणी प्रयोगशाळेमार्फत नियमितपणे करण्यासाठी नियोजन करण्याचं आवाहन जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी प्रास्ताविकात केलं आहे. या कार्यशाळेत पाण्याची रासायनिक आणि जैविक तपासणी FTK द्वारे कशा पद्धतीने करवायची, दूषित पाण्यामुळे उद्भवणारे रोग, पाण्याचे महत्त्व, पाणी नमुने संकलन याबाबत पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार, विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी प्रमोद देशपांडे, सहायकारी संस्थेचे प्रतिनिधी दिगंबर निकाळजे यांनी मार्गदर्शन केले.